हॅलो.
हां, बोला.
हा, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात ताई?
हो, चांगले. मला अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हो. हां, बोला ना ताई.
अहो मला आहे ना दोन वर्ष झालं स्वामी सेवेत येऊन.
हां, हां.
आणि ज्या वर्षी मी स्वामी सेवेत गेले का त्या वर्षी वीस बावीस वर्ष झालं मी भाड्यानेच राहत होते ताई.
हं, हं. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि तीन चार गाड्या होत्या, लॉकडाऊनमध्ये सगळं हे झालं, गाड्या बिड्या.
अरे बापरे! हां, हां.
त्याच्यात मिस्टर खूप ड्रिंक करतात ते.
अजून पण?
हो, अजून पण.
अरे, अरे! हां, हां, हां.
स्वामी सेवेत गेल्यापासून स्वामी कृपेने मला घर तर झालं माझं स्वतःचं.
अरे वाह!
हा, घर झालं माझं स्वतःचं. परत मुलगी तीन चार वर्ष झालं मुलगी प्रेग्नंट राहत नव्हती. जावई
एवढी मोठी मुलगी आहे तुम्हाला?
हा, आणि
अरे बापरे!
आणि जावयाने गुरुचरित्राचं दोन वेळा पारायण केलं.
अरे वाह!
आणि मुलगी प्रेग्नेंट राहिली, आता चौथा महिना आहे मॅडम तिला.
अरे वाह, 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 वाह! किती छान ताई.
हा, फक्त माझी
सगळं छान होईल बघा आता तुमचा.
एकच इच्छा आहे, फक्त ते मिस्टरांनी तेवढं हे करावं. सेवा करते पण काय माऊलीपर्यंत पोहोचते का नाही पोहोचत स्वामीपर्यंत मला काही कळतच नाही.
अ, थोडंसं ते कुठला काढा केंद्रे दादांनी सांगितलाय तो पण करा ना ताई.
अहो ताई, सगळं केलं मी, सगळं करून आता सगळं हे केलं मी.
तो काढा बनवला तुम्ही?
आणि हो, बनवला पण दिला पण मिस्टरांना. काही मध्ये वर्षभर सासरे वारल्याच्या नंतर स्वामी सेवेत गेल्याच्या नंतर एक वर्ष स्वामी सेवेत गेले आणि त्याच्यानंतर परत एक वर्ष सोडली होती मिस्टरांनी, ते सासरे वारले मग वर्षभर पेलीच नाही, परत चालू केली.
किती दिवस केला? हां. अरे, अरे! मग परत तो काढा द्या. तारक मंत्राचं तीर्थ वगैरे द्या ना ताई मग त्यांना.
आणि तीर्थ चालू आहे. परत एक मुलगी आता नेटचे पेपर दिलेत लहान मुलीनी, नेट नेटचे एक्झाम करते, मुलगा बारावीला आहे, सगळं व्यवस्थित आहे ताई.
अरे वाह!
फक्त तेवढीच एकच तेवढीच विनंती फक्त महाराजांना, दुसरी काहीच नाही.
होईल ताई, सगळं छान होईल तुमचं.
चालतं. आम्ही फोन लावला होता तुम्हाला पण तुमचा फोन लागतच नव्हता, बिझी सांगत होता. म्हणलं आत्ता पाय गेल्या महिन्यात लावला होता बघा.
कधी? हो का?
हो, आणि तुमचे अनुभव मी रोज ऐकते संध्याकाळी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तुमचा अनुभव रोज ऐकते.
<chuckles>
चालतं.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो, चालते चालते
हां, श्री स्वामी समर्थ.
चालते मग.